नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिप परीक्षेचा गणित विषय अभ्यासत आहोत. त्यामध्ये सम आणि विषम संख्या हे प्रकरण अभ्यासत आहोत. इयत्ता चौथीच्या स्पर्धा परीक्षेच्या संपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ मिळून जातील. आता सम आणि विषम संख्येमध्ये समसंख्या बघा. ज्या संख्येला दोनने निशेष भाग जातो ती समसंख्या असते. ज्या संख्येला आणि समसंख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ किंवा झिरो यापैकी कोणताही एक अंक असतो. बघा उदाहरणार्थ बघा, चौदा चौदा या संख्येला दोनने भाग जातो आणि याच्या एकक स्थानी चार हा अंक आहे, म्हणून ही समसंख्या आहे. आणखी बघा शंभर, शंभरच्या एकक स्थानी शून्य हा अंक आहे आणि त्याला दोनही भाग जातो मग शंभरला, त्यामुळे ही समसंख्या आहे. आता विषम संख्या, ज्या संख्येला दोनने भागले असता बाकी एक उरते ती विषम संख्या असते. विषम संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात किंवा नऊ यापैकी कोणताही एक अंक असतो. आता बघा उदाहरणार्थ बघा पंधरा ही संख्या, याच्या एकक स्थानी पाच अंक आहे आणि <coughs> त्याला दोनने भागले असता बे सात ते चौदा, बाकी किती उरते? पाचमधून चार गेले एक, शून्य, बाकी एक उरते, म्हणजे ही विषम संख्या. म्हणजे ज्या संख्येला दोन्ही भागले असता बाकी एक उरते व ती विषम संख्या असते आणि त्याच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात आणि नऊ यापैकी एक अंक असतो. कोणत्याही समसंख्या तिच्या आधीच्या समसंख्येपेक्षा दोन्ही मोठी असते, म्हणजेच कोणत्याही दोन क्रमवार समसंख्येमधील फरक दोन असतो. आता क्रमवार दोन समसंख्या बघा, दहा, दहाच्या पुढची क्रम क्रमवार समसंख्या कुठली? बारा. तर याच्यामध्ये ही समसंख्या दहापेक्षा बारा हे दोन्ही मोठे आहे आणि त्यांच्यामधील फरक दहातून बारातून दो दहा गेले दोन राहिले, बारातून दहा गेले, यांच्यातील फरक कितीचा असतो? दोनचा असतो. म्हणजे कोणत्याही दोन संख्या ही आधीच्या समसंख्ये समसंख्येपेक्षा ही दोनने मोठे असते. हे दहापेक्षा ही बारा दोनने मोठे आहे. आता पुढे बघा, कोणत्याही दोन लगतच्या विषम संख्येमधील फरक दोन असतो. आता समजा तीन आणि पाच, सात ह्या विषम संख्या आहेत, यांच्यामधील फरक किती आहे? दोन, तीन आणि पाचमध्ये फरक दोनचा आहे, पाच आणि सातमध्ये फरक दोनचा आहे. म्हणजे कोणत्याही दोन लगतच्या लगतच्या विषम संख्येमधील फरक हा दोन असतो. दोन समसंख्येची बेरीज समसंख्या असते. आता दोन सम दो कोण कोणत्याही दोन समसंख्या घ्या. आता समजा सोळा आणि दहा यांची बेरीज किती आहे? सव्वीस. एकक स्थानी सहा आहे, म्हणजे ही समसंख्या आहे. म्हणजे कुठ कोणत्याही दोन समसंख्येची बेरीज ही समसंख्या आहे. आणखी एक उदाहरण बघूया. एकशे दोन आणि चौदा यांची बेरीज बघा, चार आणि दोन सहा, म्हणजे एकक स्थानी एकशे सोळाच्या एकक स्थानी सहा आहे, म्हणजे ही समसंख्या आहे आणि याला दोननेही भाग जातो, म्हणजे म्हणून ही समसंख्या आहे. आणि दोन दोन समसंख्येची बेरीज काय येते? समसंख्या येते. दोन संख्ये दोन समसंख्येची बेरीज समसंख्या असते. दोन समसंख्यांचा गुणाकार समसंख्या असतो. आता बघा दोन समसंख्या बघा, दोन आणि चार यांचा गुणाकार किती? चार दोन्ही आठ, समसंख्या. आता <coughs> दोन संख्या आणखी बघा, आठ गुणुले दहा, आठ आणि दहा दोन समसंख्या आहेत, त्यांचा गुणाकार आठ दहा ऐंशी, यांच्या एकक स्थानी शून्य आहे आणि दोन्ही भाग जातो, म्हणजे ही सम समसंख्या आहे. दोन समसंख्येचा गुणाकार समसंख्या असतो. दोन विषम संख्यांची बेरीज समसंख्याच असते. दोन विषम संख्या घ्या, उदाहरणार्थ बघा, तीन अधिक पाच या दोन विषम संख्या आहेत, यांची बेरीज आठ आली, ही समसंख्या असते. आणखी दुसऱ्या दोन समसंख्या घ्या, अकरा विषम संख्या घ्या, अकरा अधिक नऊ, अकरा अधिक नऊ किती झाले? वीस. वीस ही काय समसंख्या, म्हणजे दोन विषम संख्येची बेरीज ही समसंख्या असते. दोन विषम संख्येचा गुणाकार विषम संख्या असतो. उदाहरणार्थ बघा, तीन गुणुले तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे दोन विषम संख्येचा गुणाकार किती आला? विषम संख्या आला. आणखी दुसरी संख्या पाच गुणुले सात, पाच सत्त पस्तीस, म्हणजे इथे एकक स्थानी पाच आहे, म्हणजे ही विषम संख्येचा गुणाकार विषम संख्या असतो. आता पुढे बघा, दोन विषम संख्येच्या बेरजेला एखाद्या विषम संख्येने निश्चित भाग जात असेल तर निशेष भाग जात असेल तर येणारा भागाकार समसंख्या असतो. बघा आता दोन विषम संख्यांची बेरीज बघा, पाच अधिक सात उदाहरणार्थ यांची बेरीज किती आली? बारा. बाराला आता बाराला विषम संख्येने निशेष भाग जात असेल, आता बाराला कुठल्या विषम संख्येने आपण तीन या विषम संख्येने भागवलो, बारा तीन चोक बारा, निशेष भाग घ्यायला म्हणजे बाकी शून्य वाले बा, तर भागाकार हा किती समसंख्या आहे. भागाकार किती? चार आहे. चार कुठली संख्या? समसंख्या. म्हणजे दोन विषम संख्येच्या बेरजेला एखाद्या विषम संख्येने निश्चित भाग जात असेल तर येणारा भागाकार हा समसंख्या असतो. त्यामुळे छप्पन वजा बारा किती आले? सहातून दोन गेले चार राहिले आणि पाचमधून एक गेले चार राहिले, चव्वेचाळीस. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे.
दोन क्रमवार समसंख्येमधला फरक दोनचा असतो हे लक्षात ठेवायचं. कुठली संख्या सांगितली आता सहावी सांगितली म्हणजे सहाच्या दुप्पट बारा, पाचवी सांगितली असेल तर पाचच्या दुप्पट दहा, असं दुप्पट करायचे म्हणजे ती संख्या मिळून जाते. आता पुढचे बघा प्रश्न बघा, एक शून्य तीन चार पाच हे अंक एक एकदाच वापरून तयार होणारे सर्वात लहान समसंख्या कुठली? लहान काढाय लहान सर्वात लहान संख्या काढायची असेल तर काय करायचं आपण डावीकडून उजवीकडे चढत्या क्रमाने संख्या घ्यायच्या. आता सर्वात आणि शून्य हा अंक दुसऱ्या स्थानी घ्यायचा. आता सुरुवातीला एक, त्यानंतर दोन, त्याच्यापेक्षा मोठी कुठली तीन, आता कुठले रे <coughs> चार आणि पाचमध्ये चार आणि पाच राहिले. चार आणि पाचमध्ये आपल्याला समसंख्या सांगितले म्हणजे सगळ्यात शेवटी कुठलीही संख्या यायला पाहिजे, चार यायला पाहिजे, कारण समसंख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आणि आठ हे अंक असतात. मग आपल्याला श समसंख्या घ्यायची आहे म्हणून सुरुवातीला पाच घ्यायचं आणि नंतरनी चार घ्यायचं. दहा हजार तीनशे चोपन्न, दहा हजार तीनशे चोपन्न तीन नंबरचा पर्याय योग्य आहे. पुढीलपैकी कोणत्या स्थानावरील अंकाची स्थानिक किंमत विषम संख्या असू शकते? आता बघा, विषम संख्या असण्यासाठी कुठलीही संख्या आपण विषम आहे किंवा सम आहे कसं ओळखतो? त्याच्या एकक स्थानी. आता विषम संख्या आहे तर विषम संख्येच्या एकक स्थानी एक तीन चार एक तीन एक तीन पाच सात नऊ, आपण एकक स्थानच्या संख्येवरून ते विषम संख्या आहे का विषम संख्या असू शकत विषम संख्या आहे का नाही ते ठरवतो. जर एक विषम संख्या म असेल तर तिच्या लगतची पुढची विषम संख्या कोणती असेल? लगतची लगेच पुढची म्हटल्यावर दोन क्रमवार सम विषम संख्येमधला फरक किती असतो? दोन असतो. लगेच पुढची म्हणजे यम अधिक दोन, यम अधिक एक नाही, एक यम अधिक एक असेल तर समसंख्या, यम वजा एक असेल तर समसंख्या होते. यम अधिक दोन म्हणजे पुढची विचारले, मागची विचारले असेल तर यम वजा दोन चौथा पर्याय योग्य होता. पण आपल्याला काय लगेचची पुढची विषम संख्या विचारली आहे, त्यामुळे यम अधिक दोन तीन नंबरचा पर्याय योग्य आहे. दोन विषम संख्येच्या बेरजेला दुसऱ्या एखाद्या विषम संख्येने निश्चित भाग जात असेल तर येणारा भागाकार दर्शवणारी पुढीलपैकी कोणती संख्या असू शकेल? तर दोन विषम संख्येची बेरीज आपण मागं पाहिले, पाच अधिक सात बरोबर किती झाले? पाच आणि सात बारा. याला जर एखाद्या विषम संख्येने विषम संख्येने म्हणजे आपण विषम संख्या तीन तीन चौक बारा, निशेष भाग जाणे म्हणजे बाकी किती उरत नाही, शून्य उरत नाही. तर पुढील भागाकार कोणता असू शकतो? समसंख्या असतो. तसंच आता हा समसंख्या आहे का? नाही, विषम संख्या आहे, त्यामुळे पहिला पर्याय योग्य नाही. हा पण विषम संख्या आहे, हा पण विषम संख्या आहे, म्हणजे चौथा पर्याय योग्य आहे. जर दोन विषम संख्या समसंख्या असला पाहिजे.
दोन विषम संख्येच्या बेरजेला दुसऱ्या एखाद्या विषम संख्येने निशेष भाग जात असेल तर येणारा भागाकार समसंख्या पाहिजे. त्यामुळे चौथा पर्याय समसंख्या आहे, त्यामुळे हा पर्याय योग्य आहे. पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? दोन विषम संख्येचा गुणाकार विषम संख्येचा असतो. बरोबर आहे. बघा, दोन विषम संख्या तीन गुणुले पाच, ते पाच त्रिक पंधरा, विषम संख्या असते, त्यामुळे पहिलाच पर्याय योग्य आहे. आणखी बघा एक उदाहरण घेऊया. सात गुणुले सात, हे दोन विषम संख्या आहेत, त्यांचा गुणाकार बघा, विषम संख्या सात ते सात ते एकोणपन्नास, विषम संख्या चाली, त्यामुळे दोन विषम संख्येचा गुणाकार विषम संख्याच येतो. हे पहिलंच विधान सत्य आहे. दोन विषम संख्येची बेरीज विषम संख्या असते, नाही समसंख्या असते. बघा, तीन अधिक पाच बरोबर आठ, त्यामुळे हा चुकीचा आहे. दोन क्रमवार संख्यांची बेरीज समसंख्या असते. स क्रमवार संख्या, पण त्यांनी विषम संख्या का समसंख्या सांगितलं, कुठले हे दोन क्रमवार संख्या बघा. आता दोन अधिक तीन पाच विषम संख्या असते. आता बघा, तीन अधिक चार, तीन आणि चार सात, विषम संख्या, समसंख्या असते का? नाही, त्यामुळे दु तीन नंबरचा पण पर्याय योग्य नाही. एक विषम संख्या व एक समसंख्या यांचा गुणाकार विषम संख्या असतो. एक विषम संख्या म्हणजे तीन, एक समसंख्या दोन घेऊयात, तीन दोन्ही सहा, सम विषम संख्या असतो का? नाही, समसंख्या आलाय, त्यामुळे हे पण योग्य नाही. पाच क्रमवार समसंख्यांची बेरीज पुढीलपैकी कोणती असेल? तर पाच क्रमवार समसंख्या पाहूयात पुन्हा. दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ अधिक दहा यांची बेरीज करायची. दहा आणि दोन बारा, आठ आणि चार बारा, बारा आणि चोवीस, चोवीस आणि सहा तीस, यांची बेरीज किती आली? तीस. पहिल्या संख्येचे दुप्पट आहे का? दोनचे दुप्पट चार येते, तीस आहे का? पहिल्या संख्येचे दुप्पट आहे का बेरीज हे तीस नाही. दुसऱ्या संख्येची दुसऱ्या संख्येचे पाच पट चार पंचे वीस, दुसऱ्या संख्येचे पाच पट ही संख्या येते का बेरीज? नाहीत. तिसऱ्या संख्येची पाच पट, तिसऱ्या संख्येचे पाच पट किती आले? सहाची पाच पट तीस, म्हणजे तीन नंबरचा पर्याय योग्य आहे. तिसऱ्या संख्येचे पाच पट तीस येते, सहा पंचे तीस. एक ते शंभरपर्यंतच्या संख्यामधील एक ते वीसपर्यंतच्या संख्यामधील विषम संख्येची बेरीज किती? आता एक ते वीसपर्यंत, एक ते वीसपर्यंतच्या पहिल्या एक ते दहापर्यंतच्या विषम संख्येची बेरीज किती येते? पंचवीस येते. तरी बघा तुम्हाला दाखवते, दोन तीन पाच, सात अधिक नऊ, नऊ आणि एक दहा, सात आणि तीन दहा, दहा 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 वीस आणि पाच पंचवीस. आता पुढच्या अकरा अधिक, कारण वीसपर्यंतच्या सांगितल्यात, तेरा अधिक पंधरा अधिक सतरा अधिक एकोणीस, एकोणीस आणि अकरा तीस, सतरा आणि तेरा तीस, तीस आणि तीस साठ आणि पंधरा पंच्याहत्तर. यांची बेरीज किती येते? पाच आणि पाच दहा, चार एक सात आणि एक आठ नऊ दहा, शंभर येते. तुम्हाला जर बेरीज सांगितली असेल तर अशी पहिल्या संख्येची आणि दुसऱ्या शेवटच्या संख्येची घ्यायची. ह्या संख्येचे सेम सेम येते. आता नऊ आणि एक दहा येते, सात आणि तीन पण दहा येते, म्हणजे तुम्हाला बेरीज करायला सोपी जाते. तर एक ते वीसपर्यंतच्या विषम संख्येची बेरीज किती येते? शंभर येते. एक नंबरचा पर्याय योग्य आहे. अशा प्रकारे आपला स्वाध्याय संपलेला आहे. या पुढील स्वाध्याय मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला.